सलमान खानवरील हल्ल्याचा कट प्रकरणी 31 पैकी 4 आरोपी पनवेल पोलिसांच्या ताब्यात. बॉलिवूडमधील प्रसिद्ध सिने अभिनेते सलमान खान यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणारे लॉरेन्स बिश्नोई व गोल्डी ब्रार गँगमधील साथीदार हे पनवेल व कळंबोली परिसरात राहत असून ते सलमान खान यांचे पनवेल येथील फार्म हाऊस, बांद्रा, मुंबई येथील त्यांचे राहते घर तसेच ते शूटिंग करीत असलेल्या ठिकाणी पाळत ठेवून त्यांच्या येण्या जाण्याच्या मार्गावर त्यांनी रेकी केली असल्याच्या माहितीनंतर पोलिसांची चक्रे फिरली. या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी केलेल्या जलद तपासानंतर यातील 31 पैकी 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सिने अभिनेते सलमान खान यांना ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांनी गोरेगाव, बांद्रा व पनवेल येथे सलमान खान यांचे वास्तव्य असलेल्या परिसराची रेकी केल्याचे निष्पन्न झाले असल्याची माहिती देखील पोलिसांना मिळाल्यानंतर धनंजय तपेसिंग उर्फ अजय कश्यप वय वर्ष 28 यास पनवेल येथून ताब्यात घेतले, तर गौरव भाटिया उर्फ न्याही उर्फ संदीप बिश्नोई वय वर्ष 29 यास गुजरात येथून आणि वस्फी मोहम्मद उर्फ वसीम चिकना वय वर्ष 36 यास छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेतले. याचबरोबर झिशान जकरुल हुसन उर्फ जावेद खान वय वर्ष 25 यास बँगलोर, कर्नाटक येथून ट्रान्झिट रिमांड घेऊन अटक करण्यात आली असल्याचीही माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी आरोपींकडून पोलिसांनी 2 मोबाईल फोन हस्तगत करून अधिक तपास सुरू केला असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली.
महिन्यामध्ये आमच्याकडे पनवेल शहर पोलीस स्टेशनला भादवी कलम 115, 120 ब आणि 507(2) अन्वये एक गुन्हा दाखल आहे. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना एक माहिती मिळाली होती सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये की काही लोक जे लॉरेन्स बिश्नोई ग्रुपशी संबंधित आहेत ते पनवेल तालुक्याच्या हद्दीमध्ये ज्या ठिकाणी सलमान खान यांचं फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी रेकी करून आलेले आहेत आणि त्यांचा ते घातपात करण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही या गँगशी संबंधित जे लोक आहेत अशांचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा इंस्टाग्राम ग्रुप्स आहेत किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहे त्याच्यामध्ये आमचे काही इन्फॉर्मर, आमचे काही पोलीस अधिकारी यांना त्याच्यामध्ये आम्ही इन्फिल्ट्रेट केलं. बरेच दिवस हे त्या ग्रुपचे सदस्य म्हणून त्यांनी जी काही माहिती हस्तगत केली आणि त्या माहितीची जेव्हा खातरजमा झाली, खातरजमा झाल्यानंतर आम्ही 24 एप्रिल रोजी हा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान आम्ही एकूण 4 लोक अरेस्ट केले होते. त्याच्यामध्ये अजय कश्यप उर्फ AK उर्फ धनंजय तपेसिंग याला अटक केलेली होती. त्यानंतर गौरव भाटिया उर्फ संदीप बिश्नोई यालासुद्धा गुजरात या ठिकाणावरून अटक करण्यात आली. त्यानंतर वस्फी मोहम्मद उर्फ वसीम चिकना या संभाजीनगर या ठिकाणावरून अटक करण्यात आली आणि झिशान जखनुल हसन उर्फ जावेद खान यास बँगलोर या ठिकाणावरून अटक करण्यात आलेली होती. त्या सर्व आरोपींशी जेव्हा तपास करता, त्यांच्याकडून चौकशी करता या लोकांचा सलमान खान यांचा घातपात करण्याचा कट होता. त्या अनुषंगाने ते बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत होते आणि बिश्नोई गँगच्या बऱ्याच सदस्यांच्या ते संपर्कात होते. देशातून किंवा परदेशातून सुद्धा त्यांनी शस्त्र जमवण्याचा प्रयत्न केला होता, असं सुद्धा याच्यामध्ये लक्षात आलेलं आहे. सलमान खान यांचं पनवेल तालुका या ठिकाणचं जे फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसच्या परिसरामध्ये, गोरेगाव या ठिकाणच्या स्टुडिओच्या ठिकाणी किंवा त्यांच्या बांद्रा या ठिकाणच्या निवासस्थानाच्या परिसरात सुद्धा या लोकांनी रेकी केली होती. हे जे 4 लोक आहेत यांच्याकडून आपल्याला अतिशय उपयुक्त अशी माहिती मिळालेली आहे. त्या माहितीच्या आधारे त्यांचा जो पुढचा प्लान होता तो यशस्वी करण्यामध्ये बऱ्यापैकी आतापर्यंत यश आलेलं आहे आणि आणखीही काही याच्यामध्ये ॲक्यूज वॉन्टेड आहेत, त्यांच्या आम्ही मागावर आहोत आणि लवकरच आम्ही त्यांनासुद्धा अटक करू.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.